बैठक amit shah, केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या उपस्थितीत प्रदेश पातळीवर काय नेमकी परिस्थिती आहे, स्थिती आहे, याचं नियोजन बघण्याकरताची प्रदेश स्तरावरची बैठक ती विमानतळावर होणार आहे असं कळतं आहे. आणि त्यानंतर मार्गस्थ होतील केंद्रीय मंत्री amit shah दिल्लीकडे असंही कळतं आहे. आज दिवसभर अमित शहांचा मुंबईचा दौरा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी, उपमुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी बाप्पाचं दर्शन केंद्रीय मंत्री amit shah यांनी घेतलं. लालबागच्या राजाचं दर्शन केंद्रीय मंत्री amit shah यांनी घेतलं. लालबागच्या राजाचं दर्शन घेताना यावेळेला amit shah यांच्या पत्नी, त्यांची नात त्यांच्यासोबत होती. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी ते गेले, तिथे दर्शन झालं. ही दृश्य आपण बघतोय, केंद्रीय मंत्री amit shah हे बैठकीच्या स्थळी उपस्थित होते तेव्हाची दृश्य आहेत, काही वेळापूर्वीची ही दृश्य. पालिकेसाठी भाजपची रणनीती ठरलेली आहे आणि त्यावर केंद्रीय मंत्री amit shah यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शिक्कामोर्तब झालेला आहे. भाजपचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट आमदार आशिष शेलार यांनी सुद्धा भाजपचं मिशन 135 हे स्पष्ट केलेलं आहे. मुंबई महापालिकेसाठीचं हे मिशन भाजपनं स्वतःसाठी निश्चित केलंय. कामाला लागा, ही शेवटची निवडणूक आहे असं धरा, असं लक्षात घ्या आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करायला सुरुवात करा असं देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. एक ऊर्जा भरण्याचं काम मुंबई महापालिका निवडणुकीच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली आहे असं सांगण्याचं काम या बैठकीच्या माध्यमातून झालंय असंही आपण म्हणू शकतो. उपमुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक पार पडली असं कळतंय. ही मुंबई महापालिकेच्या अनुषंगाने आढावा घेणारी बैठक होती, कोर कमिटीची बैठक होती भाजपची आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. धोका देणारे राजकारणामध्ये कधी यशस्वी होत नाहीत असं म्हणत अमित शहांनी उद्धव ठाकरेंवर या बैठकीदरम्यान टीका केलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना आहे असंही अमित शहांनी स्पष्ट केलेलं आहे. तुषार रुपनवर आपल्या सोबत आहेतच, त्यांच्याशी सविस्तर बोलूया. तुषार, केंद्रीय मंत्री अमित शहांच्या उपस्थितीत झालेली ही बैठक आणि विमानतळावर होणारी प्रदेश स्तरावरचं नियोजन जाणून घेणारी बैठक संध्याकाळी 5 वाजता आहे असं कळतंय. या दोन बैठका किती महत्त्वाच्या होत्या मुंबई महापालिकेच्या दृष्टीने, महाराष्ट्रात जे काही आत्ता राजकारण किंवा सत्तांतर झालेले आहे त्या दृष्टीनं?
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर amit shah यांची पहिली बैठक ही संपलेली आहे. या पहिल्या बैठक ही मुंबई महानगरपालिका मिशन संदर्भातली पहिली बैठक होती. मात्र आता दुसरी बैठक 5 वाजता मुंबई विमानतळावरती भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक असणार आहे. या बैठकीमध्ये राज्य संदर्भातला आढावा घेणार आहे. मात्र आजची पहिली बैठक ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी बैठक ठरली, कारण की या पहिल्या बैठकीमध्ये मुंबई महानगरपालिका संदर्भातलं महत्त्वपूर्ण भाषण या ठिकाणी amit shah यांनी केलेलं आहे. या भाषणामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाचा महापौर बसलाच पाहिजे या संदर्भातलं महत्त्वपूर्ण विधान आलेलं आहे. त्याचप्रमाणे या बैठकीमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंवरती देखील निशाणा साधलेला आहे की uddhav thackeray यांनी जी मैत्री केली ती खोटी मैत्री केली, राजकारणामध्ये जे फसवतात ते यशस्वी होत नाही असं देखील amit shah यांनी म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेची खरी शिवसेना आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार कालिदास कोळंबकर देखील आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? खूप महत्त्वपूर्ण अशी बैठक झालेली आहे, amit shah यांनी मार्गदर्शन केलं, मार्गदर्शनातले प्रमुख काय मुद्दे होते, काय amit shah बोलले नेमके?
amit शहाने जे भाषण केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे भाषण केलं, अत्यंत उत्तम भाषण केलं आणि उद्याची भविष्याची जी कॉर्पोरेशनची निवडणूक आहे त्यामध्ये आपली कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता आली पाहिजे ह्या पद्धतीने त्यांनी सांगितलं.
शिवसेना संदर्भातलं काय वक्तव्य केलं? खरी शिवसेना कोणती आहे असं amit shah म्हणाले, एकनाथ शिंदेसोबतची शिवसेना हीच खरी आहे असं म्हटलेलं आहेत का? त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंनी पाठीत खंजीर खुपसला असं त्यांनी म्हटलेलं आहे, काय सांगा?
बघा, एक तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आज 40-40 वर्ष ह्या लोकांनी संघटनेचं काम केलं आहे आणि संघटनेचं काम करणारे हे कार्यकर्ते आज बाहेर का निघतायत ह्याचं आत्मपरीक्षण आपण सर्वांनी करा.
पण असं amit shah म्हणाले का आत्मपरीक्षण जी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे त्यांनी करायला हवं असं म्हटलं?
बघा, बाळासाहेबांचे विचार घेऊन जाण्यासाठी हे सर्व शिवसैनिक एकत्र आले आहेत. त्यांना मी सुद्धा बाळासाहेबांचा शिवसैनिक. आज BJP पक्षामध्ये मी काम करतोय आणि ज्या पक्षात काम करायचं निष्ठेने काम करायचं. बाळासाहेबांचं ज्या विचाराचं हे लोक बाळासाहेबांनी विचार.